मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इंद्र आणि राणी जॉगिंगला गेलेले असतात आणि जॉगिंगवरून ते पळत पळत घरी येत असतात. तर आता राणीला जोरात पळता येत नाही तिच्या ड्रेसमुळे. तर आता इंद्र म्हणतो की राणी, तू पण असा ड्रेस घाल ना माझ्यासारखा, म्हणजे तुला फास्ट पळता येईल. तर राणी बोलते की मला असा ड्रेस कोण घालून देईल इंद्र सर, तुम्ही सांगा बरं. तर आता इंद्र म्हणतो की चिकू देईल घालून, चिकू कशाला काय म्हणून. तर राणी म्हणते की चिकू काय नाही म्हणणार, मग आबा काय म्हणतील का? राणी म्हणते आबा बोलतील ना पण. तर आता लगेच ते इंद्र म्हणतो की हो आबा तर बोलतील ना, मग काय करायचं? ती म्हणते कसं घालणार मी ड्रेस? तर आता इंद्र म्हणतो ठीक आहे, नको घालू बाई तू ड्रेस, असं म्हणतो. तर आता राणी म्हणते ठीक आहे, चला घरी जाऊयात. आणि ते दोघं पळत पळत घरी येतात. आणि इकडे जी मालती आहे तिथे बाहेर तुळशीजवळ पाणी घालत असते आणि ती उभं असते. तेवढ्यात आता ती राणीला म्हणते की तू आतमध्ये जा, मला माझ्या मुलाशी बोलायचं आहे. आणि ती इंद्राला राणीला काढून देते. राणी रूममध्ये जाते. राणी तिथेच ऐकत असते त्यांची गप्पा काय चालल्या आहेत त्या. तर आता लगेच इंद्र म्हणतो बोल ना गाई, काय झालंय? तर आता लगेच ती म्हणते की अरे इंद्र, तू असं का करतोय? तू एकच निवड, तुझं त्या मुलीवर एवढं प्रेम पडलंय ना, तू एवढं प्रेमात पडलाय ना, एक निवड, तू MD हो फॅक्टरीचा, नाहीतर मग हे राणीला निवड. या दोन्हीतून काय निवडशील तू ते मला सांग आणि मगच आपण पुढचा निर्णय घेऊयात. दोन्हीतून तुला एकच निवडायचा आहे. तर आता इंद्र विचार करायला लागतो, रूममध्ये येतो आणि राणीला म्हणतो की राणी, तुला माहिती आहे का, मला मालती आईने तुझ्या आणि फॅक्टरीमध्ये एकच निवडायला सांगितलं आहे, तुला किंवा फॅक्टरीला. मी कशाला निवडू ना, माझ्या डोक्यात सगळा गोंधळ झाला आहे, असं बोलते. तर आता इकडं जी मालती आहे ती रूममध्ये येते, विक्रांतच्या रूममध्ये येते आणि विक्रांतला म्हणते की विक्रांत, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर विक्रांत म्हणतो की बोल ना घरात ना काकी, काय काय झालं गं मालती काकी? तर आता मालती म्हणते की हे बघ ना काय झालंय, अरे तुला माहिती का काय झालं आहे ते? अरे तुला हे जो इंद्र आहे ना तो त्या येड्यापुरीच्या प्रेमात पडला आहे त्या राणीच्या, आणि पूर्ण येडा झाला आहे त्या प्रेमामध्ये. त्याला आता ना शिक्षा देण्यासाठी मला काहीतरी करावं लागणार आहे. एक काम कर, हे बघ आता जो इंद्र आहे ना त्याला फॅक्टरीमधून कामावरून काढून टाकणार आहे. तो आता कंपनीचा MD नाही राहू शकत. आता फॅक्टरीचा MD तू हो आणि तूच हे सगळं काही सांभाळ आता. तर ते म्हणतो की मी तर ठीक आहे, चालेल मग मालती आई. आणि ते दोघांना तर खूप आनंद होतो, विक्रांत आणि त्या उर्मिलाला, कारण आता ते फॅक्टरीचा तो MD होणार आहे ना. आणि आता उर्मिला म्हणते मी घरची मालकीन आणि तो फॅक्टरीचा मालक, आपण दोघंच आता यांची कशी हाल करू बघतच राहा असं बोलतात. तर आता बघूया पुढील भागामध्ये नक्की काय घडणार आहे. हे बघायला चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.